आम्ही इयत्ता ६वी चे विद्यार्थी सादर करीत आहोत मुक्या प्राण्यांची कैफियत.
चिव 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 ग, तिकडे तू कोण ग?
अगं मी कपिला मावशी. का ग चिव उदास दिशी?
काय सांगू गाई गाई, छाती धडधडते पहा बाई, काय करावे सुचत नाही, भीती फार वाटते बाई.
अगं अगं चिवताई, मोबाईलचा आवाज तुला सहन नाही होई, तू आहे नाजूकशी, आवाजाने होते कासाविशी.
कपिला मावशी, काय ग झाले, तुझे सुद्धा डोळे का पाणावले?
काय सांगू चिवताई, प्लास्टिकचा बघ ढीग किती, घासाबरोबर प्लास्टिक जाते, माझी तर पोसळ चूक.
काय करावे सुचत नाही, मानव शहाणा होतच नाही.
चल ग जाऊ तलावावर, पाणी पिऊ घोटभर.
अगं कपिला, अगं चिव, नका इथले पाणी पिऊ.
काका काका मासोळी, तू तर राहते याच जळी.
अगं इथले जल विषारी, तगमग जीवाचे होते भारी, पाणी आहे घाण घाण, तडफडते जलचरांचे प्राण.
ते बघ आले नागोबा.
अहो अहो नागोबा, आज का झाले रागोबा?
नाही वारू नाही शेती, मला पकडून लाह्या देती, नको नको ती अंधश्रद्धा, मानव डोळे जरा उघडा.
का मुक्या प्राण्यांना देतात त्रास, का जंगलात करता रास, वाघोबा मग घालतात झडप, तुम्हालाच करतात पोटात गड.
मानवा मानवा ऐक तर खरे, वनसरे आता न तुझे सोयरे,
करत राहशील जर प्रदूषित सारे, धरती माता देईल दूषण, तडफडशील मग दुधाविना, तडफडशील मग अन्नाविना, तेव्हाच होईल आमचे स्मरण, जागृत होऊन राहशील पर्यावरण पर्यावरण पर्यावरण.
बोलू आम्ही आमचे वर्तन बदलू, पर्वत जल वातावरण नाही करणार प्रदूषण, सदा करील वृक्षारोपण, हिरवेगार वनीकरण, कीटक पक्षी आणि जलचर सगळे सोयरे तुम्ही वनचर. धन्यवाद.